हॅलो फॅमिली, कसे आहात? स्वागत आहे तुमचं तुमच्या या आपल्या चित्तथरारक विश्वामध्ये. सध्या आपण ऐकत आहात सुहास शिरवळकर यांची मंत्रजागर ही कादंबरी. मागील भागात म्हणजेच कादंबरीच्या पहिल्या भागात आपण ऐकलं की आनंदपूर या स्वप्नवत वाटणाऱ्या सुंदर तसेच एकोप्याने राहणाऱ्या गावात सोफिया आणि केन हे विवाहित दाम्पत्य नवीन राहायच्या उद्देशाने येते. त्यांना गावकरी जे प्रश्न विचारतात त्यांची ते उत्तरं देतात. फादर वॉर्नर गावचे प्रमुख त्यांना थोड्या नाखुशीने पण गावाच्या आनंदासाठी गावात राहण्याची परवानगी देतात. ते गावकरी त्यांना एका दिवसात घर बांधून देतात आणि ते दोघे गावात आनंदाने मिसळून जातात. पण ज्या हेतूने केन सोफियाला या नवीन जागी राहायला घेऊन आला होता ती म्हणजे तिची तब्येत, ती मात्र खालावत चालली होती. आता पुढे. रात्रीच्या काजळीनं आकाश व्यापलं होतं. अंधाराच्या गोशात स्वतःला गुरफटून घेत आनंदपूरचे काळेकभिन्न डोंगर उग्र नजरांनी आनंदपूरकडे पाहत होते. आनंदबनामध्ये झाडं जणू भीतीनं शहारत होती. शहारा देताना पानांची सळसळ होत होती. भयाण वातावरणाला भिवून आनंदी नदी भराभर आनंदपूरपासून दूर पळत होती. अमावस्या. अंधाराची पोकळी आणि आकाशाची पातळी एकजीव होऊन त्या पोकळीनं आनंदपूरलाही आपल्यात सामावून घेतलं होतं. प्रचंड अंधारात काजव्यासारखे वाटणारे रस्त्यावरचे मिणमिणणारे रॉकेलचे पोस्ट लॅम्प्स वातावरणात आणखीनच भीती निर्माण करीत होते. चिडीचूप झोपलं होतं आनंदपूर. मधूनच जाग आली तरी कूस बदलून माणसं पुन्हा झोपेच्या कुशीत शिरत होती. एखादं पोरगं अंधाराला भिवून आईला आणखीनच घट्ट बिलगत होतं. बिल्लूची झोप जरा चाळवली गेली. अर्धवट जागा झाला तो. आपल्याला अचानक जाग का आली ते त्याला समजलं नाही, पण अर्धवट झोपेत त्याचवेळी त्याला कोणीतरी उठवत असल्याचा भास झाला. बिल्लू, बिल्लू बेटा. झोप लागता लागता चाळवली गेली. कोण कोण हाका मारतंय? बिल्लू. आवाज ओळखीचा वाटतोय, पण कोण आहे कोण? इतक्या रात्री कोण आलंय? आपल्याकडे कोणीतरी मोठी बाई आलेली दिसती. आश्चर्य वाटलं त्याला. जेमतेम दहा बारा वर्षांचाच होता तो. बिल्लू, शहाणा ना तू? हां बेटा, दार उघड. पुन्हा कोणीतरी म्हटलं आणि बिल्लू अंथरुणात उठून बसला. डोळे चोळून त्यानं डोळ्यावरची पेंग घालवली. एकदा डाव्या बाजूला झोपलेल्या आईकडे पाहिलं. दमून भागून शांतपणे झोपली होती ती. एकुलत्या एका पलंगावर त्याचे बाबा घोरत पडले होते. छोटी विशाखा आईला बिलगून झोपली होती.
ए बिल्लू! दचकून बिल्लूनं पुन्हा आईकडे पाहिलं. किती जोरात हाका मारती, दार उघडेपर्यंत दम नाही. आई उठली म्हणजे? कारण त्याच्या लक्षात नाही आलं, पण आईनं जागं व्हावं असं त्याला अजिबात वाटत नव्हतं. तो हळूच पांघरुणातून बाहेर आला अन त्याचं अंग शहारलं. किती थंडी होती पांघरुणाबाहेर. कुडकुडत, हात छातीशी दुमडत तो झोपण्याच्या खोलीतून बाहेर आला. भिंतीच्या वरच्या अर्ध्या भागातल्या गजांमधून थंडीची एक लाट त्याच्या अंगावरून गेली आणि तो आणखीनच गोठला. दातावर धडाधड दात आपटत तो दरवाजापर्यंत गेला. दार उघडू नकोस, झोपून जा, दार उघडू नकोस. कोणीतरी त्याला दार उघडण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत होतं आणि हाका मारणारी स्त्री मधाळ स्वरात जबरदस्त हुकूमत निर्माण करून त्याला हाका मारत होती. काय करावं? दार न उघडता झोपून जावं का? बाहेर कोण आहे कोणास ठाऊक. नकोच. घाबरून तो मागे वळला आणि त्याची पावलं थबकली. डोळे मिटून तो शांतपणे जागच्या जागी उभा राहिला. मन साफ होत होतं जणू त्याचं. मनातले सगळे विचार, सगळ्या शंका, सगळ्या भीती, काही काही उरलं नाही. कोरं झालं होतं मन. त्या मनात फक्त एकच जाणीव शिरत होती, दार उघडलं पाहिजे. झटक्यात तो मागे वळला. कसलाही विचार न करता, मनात डोकवू न देता त्याने दाराची कडी काढली. मात्र कडीचा आवाज होणार नाही ह्याची त्याने काळजी घेतली होती. दार उघडलं गेलं. काळाकुट्ट अंधार, वाऱ्याची गुणगुण. चल चल, बाहेर ये, बाहेर पड. आनंदबन, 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 आनंदबन. संदेश कोणीतरी दिलेला असतो. समजला होता त्याला. बाहेर येऊन त्यानं दार लोटून घेतलं. झपाझप चालत तो रस्त्याला लागला. पावलं आपोआप आनंदबनाच्या दिशेनं पडायला लागली. गावापासून मैलभर तरी होतं आनंदबन आणि डोंगराच्या रांगेपर्यंत थेट तीन मैल पसरलं होतं. चौका चौकातले खांबांना लटकवलेले दिवे अमावस्या उजळायला असमर्थ होते. चार दोन फुटांच्या प्रकाशाचा पट्टा ओलांडला की पुन्हा गडद अंधार लागत होता, पण पाय रस्ता चुकत नव्हते. आनंदबन जवळजवळ येत चाललं होतं. वनाचं अस्तित्व जाणवायला लागलं होतं. गारवा अंगाला भिडत होता. पानांची भयाण सळसळ ऐकू यायला लागली होती. रस्ता संपला तसा क्षणभर थबकला तो. भयाण वनापर्यंत पोचला होता तो, पण पुढे कुठे जायचे ते त्याला उलगडत नव्हतं. गांगरून त्याने आजूबाजूला पाहिलं. मगाशी हाका मारणारी ती गोड आवाजाची बाई कुठे गेली? रस्ता का सांगत नाही आता ती? आलास बिल्लू? ये, सरळ पुढे ये. दमलास का रे? बिल्लूनं नकारार्थी मान हलवली. नाकासमोर चालत तो जंगलात शिरला. सुरुवातीला झाडी त्या मानानं विरळ होती. चालताना तो ठेचकळत होता, पण एवढा त्रास जाणवत नव्हता.
झाडी दाट दाट होत गेली आणि त्याला चालणं देखील कठीण व्हायला लागलं. शरीरावर ओरखडे उमटत होते. अंगठ्यातून ठेचकळल्यामुळे रक्त यायला लागलं होतं. अंगावरचा शर्ट जागोजागी टरकावला जात होता. जंगलाच्या मध्यापर्यंत पोचला होता जवळजवळ तो. जवळ आलास, आता डाव्या हाताला वळ. डाव्या हाताला वळून तो मार्ग काढायला लागला. बिल्लूचा जन्मच आनंदपूरमधला, पण आजपर्यंत तो कधी आनंदबनात शिरला नव्हता. तोच काय, आनंदपूरच्या जंगलात शिरण्याचं धाडस कोणीच केलं नव्हतं. जंगल ही हद्द होती. गावातले लोक आणि जंगलातले ते. कोणाचं तरी भयंकर सावट जंगलावर होतं. गावकरी जंगलात शिरत नव्हते आणि जंगलातली अस्तित्व गावात येत नव्हती. अलिखित नियम होता हा आणि आज बिल्लूनं नियम मोडला होता. आता उजव्या हाताला जी वाट दिसते ना, त्या वाटेनं सरळ ये. त्याच्या कानापाशी कोणीतरी गुणगुणलं आणि बिल्लू उजवीकडे वळला. जंगलाचं टोक. जवळजवळ डोंगराकडच्या टोकाला आला होता तो. कोणीतरी बंधन घालावं तसा थांबला. समोरच्या दृश्यावर त्याची नजर स्थिर होती. एक विस्तीर्ण गोल पटांगण, वृक्षपर्णांनी वेढलेलं. त्या पटांगणात एक प्रचंड संगमरवरी चौथरा. चौथऱ्यावर जाणवणारी धूसर धूसर आकृती स्त्रीची. जुन्या जमान्यातल्या राजघराण्यातल्या स्त्रिया घालत तसा पांढरा शुभ्र घोळदार फ्रॉक. केसांच्या झुपक्यावरून त्यांना कुरवाळत कुरवाळत मागे व चौथऱ्यावर लोळणारा पारदर्शक तलम काळा दुपट्टा. मोहक परी हसली. नाजूक ओठांच्या पाकळ्या विलग झाल्या. त्यातून शुभ्र दंतपंक्तींमधले मोत्यांचे दाणे चमकले. फिक्कट निळसर डोळे बिल्लूवर रोखून ती पाहत होती. ओढ बसावी तसा बिल्लू चौथऱ्यापर्यंत गेला. चौथऱ्याच्या पायरीपाशी थबकला. पुढच्या आज्ञेची वाट पाहत असावा तो. ये, वर ये. वेड्या, मीच बोलावलं तुला. त्या परीचे ओठ आता हलले सुद्धा नव्हते. मात्र आवाज त्याच्या अंतर्मनात घुमला होता. तो हसला. पायऱ्या चढून वर आला. तिच्यापासून दोन हातांवर उभा राहिला. तिच्या शरीरातून आरपार पलीकडचं दिसत होतं. बिल्लूला फार गंमत वाटली. अशी पारदर्शक स्त्री त्याने कधीच पाहिली नव्हती. शिवाय तिचं हसणं, आवाज सगळं कसं गोड होतं. तिनं आकाशाच्या दिशेनं हात उंचावून हात जोडले. डोळे मिटले. तिचे ओठ आता हलत होते. काहीतरी पुटपुटत होती ती. पण बिल्लूला एक शब्दही ऐकू आला नव्हता. दोन तीन मिनिटं ती तशीच उभी होती. नंतर तिनं हळूहळू हात खाली आणले. मिटलेल्या डोळ्यांनीच ती आपल्याकडे पाहतीये असा बिल्लूला क्षणभर भास झाला आणि तिनं डोळे उघडले. पांढरे शुभ्र डोळे, डोळ्यात बुबुळं नसलेले.
त्याला भीती नाही वाटली. जणू जे काही विचित्र घडणार आहे ते सर्व त्याच्या मनानंच मान्य केलं होतं. हळूहळू निळसर रंग पसरत गेला. डोळ्यांतली फिकट निळी बुबुळं स्पष्ट झाली. बिल्लू, घाबरत नाहीस ना? बिल्लूनं नकारार्थी मान डोलावली. निळे डोळे, तपकिरी डोळे, काळे डोळे, तसे पांढरे डोळे, घाबरायचं काय त्यात? शाब्बास बिल्लू, तू धीट आहेस. मला माहीत होतं, म्हणून या महान कार्याकरता मी तुझी निवड केली. ती काय म्हणतीये ते त्याच्या लक्षात येत नव्हतं, पण आपण कोणतं तरी महान कार्य करायला योग्य आहोत या कल्पनेनीच तो सुखावला होता. त्याचा उत्साह ओसंडून वाहत होता. चल बिल्लू, अचानक घोगऱ्या आवाजात ती म्हणाली आणि खाली मान घालून बिल्लू तिच्या मागोमाग जायला निघाला. चौथऱ्याच्या एका टोकाला येताच तो थांबला. तिच्या पुढचा एक संपूर्ण चौकोन काळ्याशार चमकदार दगडांचा होता. त्या चौकोनापुढे ती गुडघे टेकून बसली. तिच्या चेहऱ्याकडे बिल्लू टक लावून पाहत होता. विलक्षण तेज पसरलं होतं तिच्या चेहऱ्यावर. तिनं हातांनी खूण करताच बिल्लू तिच्याजवळ बसला. तिच्या मोहक गंधाने मस्त वाटलं त्याला. तो तरुण असता तर धुंद झाला असता, पण तो लहान होता. तिचं अस्तित्व आनंददायक वाटतंय एवढंच त्याला सांगता आलं असतं. हे प्रेत सम्राटा, हे प्रेत सम्राटा, हे प्रेत सम्राटा, सम्राटा, विलक्षण दचकला तो. तिच्या हाकेनं जंगलाच्या कानाकोपऱ्यातलं वातावरण थरारलं होतं. अंधारात खळबळ माजली होती. झाडांवरचे पक्षी आपापल्या घरट्यात अंग चोरून बसले होते. जंगली श्वापदं नाक फेंदारून शेपट्या ताठ करून आपण धीट असल्याचा आव आणत होती. जणू विश्वलयाची हाक होती ती. ती हाक कोणाला उद्देशून होती? वातावरणात एक विचित्र अस्थिरता, अनेक अस्तित्वांच्या जागृतीची अनोखी जाणीव. हे प्रेत सम्राटा, जागा हो. निद्रावस्था संपली तुझी. आजच्या अमावस्येच्या मुहूर्तावर मुक्त झालास तू. गेली हजारो वर्ष बंधनात अडकलेलं तुझं सामर्थ्य आज मी तुला परत देणार आहे. बरोबर बरोबर एकवीसशे वर्षांपूर्वी या कुतन नगरीवर तुझं आधिपत्य होतं. तुझ्या अफाट शक्तीला, तुझ्या अचाट सामर्थ्याला विरोध करू शकेल असा एकही मनुष्य या जगात नव्हता. पण एक दिवस येशूच्या दुष्ट शिष्यानं ख्रिस्तोफरनं तुझ्या शक्तींना बंधनं घातली. प्रेतसृष्टी अचेतन झाली. रक्ताच्या तहानेनं गळे सुकले. कुतन नगरी नामशेष झाली. तिच्या जागी हे आनंदबन निर्माण झाले. हे प्रेत सम्राटा, आज तू जागृत हो. जुगारून दे सगळी बंधनं. तुझ्या दराऱ्यांनी हे आनंदनगर, हे आनंदबन, हा सगळा परिसर दुमदुमू देत. पुन्हा एकदा दाखव तुझं सामर्थ्य. निर्माण कर प्रेतसृष्टी.
तुझा काळ आता एकवीसशे वर्षांनी आलाय सम्राटा. तुझ्या मुक्तीकरता तुल्यबळ असणारं शरीर मला आज सतराशे वर्षांनंतर मिळालंय. सम्राटा, ही संधी दवडू नकोस, संधी दवडू नकोस. पुन्हा ही संधी येणार नाही. तिचं लांबलचक भयाण भाषण संपेपर्यंत बिल्लूचं हृदयच बंद पडलं होतं. जणू गोठला होता तो. चाललंय हे काहीतरी अभद्र होतं एवढी जाणीव त्याच्या मनाला व्हायला लागली होती. प्रेत सम्राट, प्रेतसृष्टी, एकवीसशे वर्षांपूर्वीचा तो विलक्षण ठिपक्यानं व्यापला असून देखील त्याला पळून जाणं सुचतच नव्हतं. शांतपणे उठून उभी राहिली ती. त्या प्रेत सम्राटानं तिची प्रार्थना ऐकली होती की काय कोण जाणे. बिल्लू, ये, ती म्हणाली आणि तिनं चौथऱ्याचा एक रुंद दगड वर उचलला. कुबट हवा, उष्ण हवा, हजारो वर्ष कोंडलेली. आत उतरताना श्वास गुदमरला त्याचा. त्या वासापेक्षा तिचं हास्य त्याला जास्त गुदमरवून टाकणारं वाटलं. किती भयाण हसली ती. तिचं ते हास्य आणि त्याचे कोंडलेले प्रतिसाद त्याचं इवलसं हृदय व्यापून उरले. हास्य क्षणार्धात त्याच्यात आमूलाग्र बदल करणारं. अर्ध सुप्तावस्था होत होती त्याची अधूनमधून. पण यापुढे त्याचं मन जगाच्या दृष्टीनं पूर्णपणे निर्दिष्ट होतं. चेतनातून उमटलेला एकही शब्द यापुढे त्याच्या मनापर्यंत जाणार नव्हता. गुलाम होता तो यापुढे प्रेतसम्राटाच्या हस्तकाचा. फक्त प्रेतयोजनेची भाषा त्याला समजणार होती. ती संथपणे मागे वळली. तिची सामर्थ्यवान निळसर नजर त्याच्या नजरेला भिडली. तिच्या ओठांच्या कोपऱ्यात एक मंद हास्याची रेषा तरळली. फिक्कट निळसर डोळ्यांच्या कडांमध्ये तांबूस रंगाच्या छटा पसरल्या. निर्विकार मनानं त्यानं पुढलं पाऊल टाकलं. अंधार, अंधार, कुजकट अंधार. तिच्या मागनं बिल्लू पायाखालची वाट असल्यासारखा चालला होता. अंधारात तिची धूसर पांढरी आकृती त्याची मार्गदर्शक होती. ती थांबली ती कोपऱ्यात का मध्यावर का टोकाला ते त्याला समजलं नव्हतं, पण ती थांबली. तिच्या मागे दोन हात अंतर राखून तो थांबला. ती खाली बसली. तिच्या हालचाली त्याला भासत होत्या, पण ती नेमकी काय करतीये ते मात्र त्याला अजिबात समजत नव्हतं. खडखड खडखड खडाड खळखळ साखळदंडांचा आवाज होत होता. कसला तरी प्रचंड जड साखळदंड तिने काढला होता. खणाणत तो जमिनीवर पडला. प्रतिध्वनींनी आतल्या भिंती बोलक्या झाल्या. कानठळ्या बसवणारा आवाज होता तो. पण तोही डिस्टर्ब झाला नव्हता आणि ती तर त्या आवाजाकडे संपूर्ण दुर्लक्ष करून एकमेकात गुंतलेल्या साखळ्या सोडवत होती. अमानुष ताकद आली असावी तिच्या अंगात, नाहीतर एक एक साखळी तिच्या वजनाच्या दुप्पट होती. तिला हलवता देखील आली नसती. पण अगदी सहजपणे तिचं काम चालू होतं.
सर खनखन. साखळी झुगारून ती उभी राहिली. कामाचा एक टप्पा संपला होता. पुन्हा खाली वाकली ती. अवजड पेटाऱ्याचं झाकण असावं ते. पेटारा खूप जुना असावा. बिजागिऱ्या गंजलेल्या असाव्यात. झाकण भयानकपणे कुई आवाज करत वर उचललं गेलं. धडाम, खणखणखण. झाकण धडपडत धडपडत जमिनीवर स्थिरावलं. त्या आवाजानं अभेद्य काळासही तडा गेला. अंधार घाबरला. हवेतले सूक्ष्म अणुपरमाणू हवालदिल झाले. हे अंधाराच्या राजा, हे प्रेतयोनीच्या देवा, तू निद्रितावस्थेतून सुप्तावस्थेत आलायस. नाहीतर ह्या हजारो वर्षांच्या जखडलेल्या साखळ्या निघाल्याच नसत्या. तुझी निद्रितावस्था संपली. तू अनंत आहेस, तुला मरण नाही. आज एकवीसशे वर्षांनी तुझं सामर्थ्य जागृत होत आहे. हे प्रेत सम्राटा, तुझ्या सामर्थ्याने या आनंदपूरमध्ये बिभत्स, रौद्र आदी रसांची निर्मिती कर. त्यातूनच आनंदपूरला शांतिरस मिळेल. आनंदपूरला चिरकाल शांती दे. एक हुंकार अनादी अनंताला कवटाळणारा. आणि त्याच्या पाठोपाठ कोल्ह्यांची कोल्हेकुई, कुत्र्यांचं विव्हळणं, घुबडांचे चित्कार. अभद्र, अभद्र. त्या आवाजांनी तिच्या चेहऱ्यावर समाधानाचं एक अलौकिक तेज पसरलं. तिच्या तपश्चर्येला फळ आलं होतं. तिचा प्रेत सम्राट शेकडो वर्षांच्या तपश्चर्येनंतर प्रसन्न होत होता. श्रोते मित्र हो, अवघ्या दहा बारा वर्षाच्या बिचाऱ्या बिल्लूला कोणत्या स्त्रीने संमोहित करून आनंदबनमध्ये बोलावलं होतं आणि त्या स्त्रीने कोणत्या अभद्र शक्तीला जागं करण्याचा प्रयत्न चालवला होता? ती अभद्र शक्ती जिवंत होते का किंवा सुप्तावस्थेत येते का आणि पुढे बिल्लूचं काय होतं हे पुढील भागात आपण पाहणार आहोत. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.